नमस्कार मंडळी, मी नीलिमा पटवर्धन. आज गोकुळाष्टमी आहे, त्यानिमित्ताने एक छोटासा लेख वाचून दाखवते. कृष्ण जगावा लागतो. कृष्ण जगावा लागतो. समुद्र मंथनातून जसं हलाहल बाहेर पडलं तशी अनेक रत्न बाहेर पडली. त्यात होतं पारिजातक. एकदा द्वारकेत सत्यभामेने कृष्णाकडे हट्ट धरला की मला तो पारिजात माझ्या अंगणात हवा. किती छान सुवास आहे त्याला, तो पारिजातक माझ्या अंगणातच लावा. कृष्ण हसला. त्यानं समजुतीच्या स्वरात सत्यभामेला सांगितलं, सत्यभामे, पारिजातक हा अमूल्य आहे. त्याचा सुवास जितका मनमोहक तितकं त्याचं बहरणं सोपं नाही. पारिजातक एका जागेवरून दुसऱ्या मातीत हलवला तर रुजत नाही आणि रुजला तर त्याची फुलं मालकीच्या अंगणात पडत नाही. पण स्त्री हट्टापुढे कृष्णाचं काही चालेना. कृष्णानेही तात्काळ ते पारिजातक आणायचं ठरवलं. रुक्मिणीने लगेच ते झाड सत्यभामेच्या अंगणात लावायची अनुमती दिली. सत्यभामेला खूप आनंद झाला. पारिजातक तिच्या अंगणी लागला आणि रुजलाही, पण बहर मात्र सगळ्या रुक्मिणीच्या अंगणात पडू लागला. आता सत्यभामेला कळून चुकलं की आपण नको तो हट्ट करून बसलो. फुलं तर गेलीच, पण आपण सुखालाही मुकलो आणि पर्यायाने कृष्णपूजेलाही दुरापास्त झालो आणि पश्चात्तापाशिवाय तिच्याकडे काहीच उरलं नाही. गोष्ट साधी, सोपी आणि सरळ. पण आयुष्यात माणसाने कुठला हट्ट धरावा आणि त्यापायी आहे तेही सुख गमवावं यासारखं दुर्दैव नाही. कृष्णाने आयुष्यभर सगळ्यांना हेच सांगितलं, जे आपलं ते नशिबानं तुमच्याकडे येईलच, वाट पहा. हव्यासानं मात्र जे जवळ आहे तेही गमावून बसाल. नशीब, आयुष्य आहे तसं स्वीकारा. त्यात बदल करायचा प्रयत्न केला तर त्याचं मूळ अस्तित्व तर बदलतंच, पण त्याचबरोबर तुमच्याकडे येतं ते नैराश्य. युधिष्ठिर, दुर्योधन, द्रौपदी आणि अगदी भीष्मसुद्धा येथून सुटले नाही. आपल्या हक्काची गोष्ट नसताना तिचा अट्टहास करणं किंवा त्यागलेल्या गोष्टींचा मनात अहंकार धरणं या दोन्ही गोष्टी माणसाला शून्य करतात. भगवंताने प्रत्येकाला काही ना काही कारणानं वेगवेगळं घडवलंय. सगळीकडे समानता येऊ शकत नाही आणि आपणही हा अट्टहास करणं चुकीचं असतं. कृष्णनीती हेच सांगते, सर्व काही प्रेमानं जिंकता येतं, पण तिथं हव्यास असला की त्या गोष्टी आयुष्यात येऊनही निरर्थकच होतात.
राधा कृष्ण प्रेमात आकंठ बुडालेली होती. संसार सागरही तिनं त्याच तंद्रीत पार केला. मीरेची भक्ती इतकी की तिने राजयोग टाळून कृष्ण भक्तीत आयुष्य कंठलं आणि योगायोगाने या दोघींनाही कृष्ण भरभरून मिळाला. तिथं तक्रारीला जागाच नव्हती. तीच गोष्ट रुक्मिणीची. कृष्ण जन्म सोडून कलियुगातही भीमेकाठी अठ्ठावीस युगांपासून पांडुरंगच्या सोबत एका विटेवर उभी ठाकली. अजून कृष्णसंग काय हवा? सत्यभामेला पती म्हणून लाभलेला कृष्ण कधी कळलाच नाही. कृष्ण जवळ आहे याहीपेक्षा इतर गोष्टी माझ्याकडे नाहीत याचं वैषम्य तिला जास्त होतं. त्यामुळेच आयुष्याचा जोडीदार कृष्ण असूनही तिला तो भेटलाच नाही. कृष्ण अर्जुनाला, विदुराला इतकंच काय अगदी कर्णालाही भेटला, कारण त्यांच्या अंतर्मनात कृष्ण होता, त्यावर श्रद्धा होती. तिनंच विनासायास सर्वांना कृष्णलीलेत सामावून घेतलं. कृष्ण त्याच्या पायाशी त्यांनी कधी कुणाला येऊच दिलं नाही, कारण त्याच्याजवळ जो गेला त्या प्रत्येकाला त्यानं हृदयस्थ केलं. त्यासाठी त्याच्याजवळ आणि त्याच्यावर अढळ श्रद्धा हवी. केवळ भक्तिमार्गाने कृष्ण भेटेल की नाही नाही माहीत, पण त्यावर श्रद्धा ठेवली तर तो नक्कीच हृदयस्थ करतो. भक्ती आणि श्रद्धेत हाच तो फरक आहे. भक्ती स्वार्थी असते. इच्छा पूर्ण झाली तर भक्ती पुढे कशात रूपांतरित होईल, पण मनो इच्छित जर नसेल तर ते पूर्ण झालं नाही तर देवही बदल बदलला जातो. भक्ती म्हणजे अंधविश्वास, त्याचं खरं रूप काय ते नाही सांगू शकत. पण श्रद्धा म्हणजे कृष्णाचं, कृष्णावरच्या चिरंतन विश्वासाचं नाव. फलित, मुक्ती, मग तुम्ही काहीही म्हणा. आणि म्हणूनच कृष्ण दिसायला कितीही अवखळ, सोपा, सरळ वाटला तरी त्याला समजणं वाट वाटतं तितकं सोपं नाही. त्यासाठी मनापासून कृष्ण अनुभवावा लागतो, कृष्ण जगावा लागतो आणि मुख्य म्हणजे कृष्ण हृदयी उतरवावा लागतो. नाहीतर सत्यभामेसारखा पश्चात्ताप, रुखरुख नित्याचीच पदरी येईल. म्हणून कृष्ण म्हणजे भगवंत जगावा लागतो. अगदी खरं आहे मंडळी. देव, कृष्ण, राम किंवा तुमची ज्याच्यावरती श्रद्धा असेल ती श्रद्धा खूप बळकट असली पाहिजे, तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो. धन्यवाद.